नमस्कार, मी ज्योतिषाचार्य डॉक्टर सृष्टी मोरे, कोल्हापूर. आपण विविध विषयांचे Srushti Astro Gurukul मध्ये शिक्षण घेतच असता आणि आम्ही सुद्धा नेहमीच अजून नवीन नवीन संकल्पना आणि नवीन नवीन विषय घेऊन ॲडव्हान्स पद्धतीने कसं नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचेल याबद्दल नेहमी प्रयत्नशील असतो. हल्ली आता कवडी हा विषय वेगवेगळ्या पद्धतीनं येत आहे, पण हा विषय हल्लीचा नसून फार पुरातन काळामधल्या ऋषीमुनींच्या काळामध्ये कवडी हा विषय होता आणि ह्या कवड्या आलेल्या आहेत आणि त्यांना लक्ष्मीवर्धक असं मानलेलं आहे.
समुद्र मंथनातून
त्यामुळे लक्ष्मी पूजनामध्ये कवडीचं खूप महत्त्व दिलेलं आहे, गोमती चक्राचं महत्त्व दिलेलं आहे आणि त्याचा वापर करून काही भविष्य भाकीत करण्याची सुद्धा एक टेक्नॉलॉजी आहे जी पूर्वापार लोकांना ती माहिती होती, नेहमीच ती त्या पद्धतीने मार्गदर्शन आपल्यापर्यंत करत होती. हल्ली आता ती लोप पावत गेलेली जी गोष्ट होती ती आता नव्याने परत अभ्यासक्रमामध्ये आलेली आहे. एक नॉलेज म्हणून त्याचा आपण अभ्यास करायला काहीच हरकत नाही की बाबा पुरातन शास्त्रामध्ये काय होतं आणि पूर्वीचे लोक त्याचा वापर कसं करत होते. आता यामध्ये कवडीचे विविध पद्धती आहेत आणि वापरण्याची पद्धत सुद्धा खूप आहे. याच्यामध्ये बेसिक आणि ॲडव्हान्स पद्धतीने खूप साऱ्या पद्धतीचा अभ्यास आहे. यामध्ये 8 कवड्या, 16 कवड्या कशा पद्धतीने वापरल्या पाहिजे, 6 कवड्या केव्हा वापरल्या पाहिजे, 5 केव्हा वापरल्या पाहिजे, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर पद्धती, उत्तरमध्ये कवड्या कोणत्या आणि कशा पद्धतीने उलट्या सुलट्या पडतात तेव्हा उत्तरं नेमकी कशी येतात आणि त्याचा आपण अंदाज कशा पद्धतीने हे सुद्धा आपण पाहतो. आता कवडीशास्त्रामध्ये पिवळ्या कवड्या असतात, पांढऱ्या असतात आणि तपकिरी चॉकलेटी रंगाच्या सुद्धा कवड्या असतात. छोट्या असतात, मोठ्या साईजच्या सुद्धा असतात आणि ह्या कवड्या लक्ष्मीवर्धक मांडल्यामुळे लक्ष्मीची साधना करून किंवा त्याचा वापर कसा करू शकता याबद्दलचं खूप सुंदर पद्धतीचे अभ्यास आहे.
इतर पद्धतीनं कशा
त्यांना तो अभ्यासक्रममध्ये मी करून ठेवलेला आहे आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा एक ध्यास आहे आणि ती एक पद्धत आहे, ही अभ्यासण्यासारखी आहे आणि यामध्ये कोणतंही म्हणजे असं घेण्यासारखं असं काहीच नाही आहे.
निगेटिव्ह गोष्टी
तर ते कवडीशास्त्र काय आहे हे आपण नक्की अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये 16 कवड्यांचा अभ्यास आहे, 8 कवड्यांचा आहे, जसं मगाशी बोलले त्याप्रमाणे बऱ्याच कवड्या कशा पद्धतीने पडल्यानंतर किंवा पडत असताना काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने कवडी मांडण्याची पद्धत, टाकण्याची पद्धत आहे आणि कवडी पूजन सुद्धा कशा पद्धतीने आहे आणि असा बराच काही अभ्यासक्रम आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. 17 आणि 18 जानेवारीला शनिवार आणि रविवार दुपारी 12 ते सायंकाळ 5 पर्यंत क्लास असणार आहे. यामध्ये सविस्तर तुम्हाला मार्गदर्शन, बेसिक अभ्यास तर आहेच, पण बेसिक बरोबर ॲडव्हान्स अभ्यास सुद्धा आहे की ज्यामध्ये खूप काही इतिहास आहे आणि खूप काही प्रश्नांची उत्तरे कशा पद्धतीने तुम्ही बघू शकता याबद्दलचं सर्व सिलेबस त्यामध्ये दिलेला आहे.
तुम्ही हे नक्की शास्त्र शिका आणि त्याचा उपयोग तुमच्या जीवनामध्ये करून घ्या, कारण यामध्ये बऱ्याच काही गोष्टी अशा खूप सुंदररित्या आहेत की हे दैवी शास्त्र आहे आणि याला कोणी नाकारू शकत नाही. हे पूर्वापारपासून आलेलं आहे आणि ह्याचा अभ्यास किमान प्रत्येकाला असणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच हा छोटासा उपक्रम घेतलेला आहे की हे शास्त्र तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर नक्की तुम्ही जॉईन व्हा. 17 आणि 18 तारखेला ऑफलाईन क्लास आहे, कोल्हापूरमध्ये आहे. तुम्ही दिलेल्या नंबरला डिस्क्रिप्शनमध्ये जी माहिती दिलेली आहे त्यामध्ये तुम्ही जाऊन तुम्ही कॉल करून तुमचं बुकिंग करू शकता. आणि क्लास हा खूप अभ्यासनीय आहे आणि सिलेबस सुद्धा भरपूर आहे. तुम्ही शिकल्यानंतर तुम्ही बी प्रॅक्टिकल लगेच करू शकता, हे त्यामध्ये आम्ही तयारी करून घेणार आहोत. आणि ह्यासाठीचा 2 दिवसाचा क्लास आहे. ज्यांना फक्त बेसिकच क्लास करायचा आहे तो 1 दिवसाचा करता येईल, परंतु जर त्याला जोडूनच तुम्ही ॲडव्हान्स क्लास सुद्धा केला तर तुम्हाला अजून डिटेल्स सगळी माहिती, कारण खूप अभ्यास आहे आणि तो एका दिवसात होणं शक्य नाहीये, म्हणून 2 दिवसाची ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर तुमचं समजा प्रश्न उत्तरे असतील काय असेल ह्याच्यासाठी शेवटी 1 तास तुम्हाला तो वेळ सुद्धा दिला जाणार आहे. आणि त्यामध्ये आपण प्रॅक्टिकलमध्ये कशा कवड्या टाकल्यानंतर कशी उत्तर येतात आणि दिशांचा वापर त्यामध्ये कसा केला पाहिजे, रंगांच्या कवड्यांचं काय महत्व आहे, शास्त्रीय अभ्यास काय आहे नेमका पुरातन शास्त्रापासून आलेला, असं बराच काही अभ्यास आहे. आणि नक्की तुम्ही हा जॉईन करावा असं मी सांगेन. आणि तुम्ही तुमची आम्ही लिमिटेड सीट आहेत आणि त्यामुळे तुम्ही काही ठराविक अमाऊंट आहे ती अमाऊंट तुम्ही भरून तुमची सीट बुक करणं गरजेचं आहे. धन्यवाद.